jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 Sahyadri. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा jilhyachi khabarbat या बातमीपत्रात. मागील वर्षी कमी झालेल्या पर्जन्यामुळे कोपरगाव मतदारसंघात दुष्काळी परिस्थिती निर्माण होऊन पूर्व भागातील व वरच्या भागातील बहुतांश गावात नागरिकांच्या व जनावरांच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न गंभीर झाला आहे. त्यामुळे पिण्यासाठी निळवंडे व पालखेड कालव्याचे पाणी द्या अशी मागणी आमदार आशुतोष काळे यांनी राज्याचे महसूल मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे केली आहे. पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील कोपरगाव दौऱ्यावर आले असता आमदार आशुतोष काळे यांनी मतदारसंघाच्या पाणी प्रश्नाकडे त्यांचं लक्ष वेधून समस्या मांडल्या.
आणि आपण सर्वांना एकत्र घेऊन त्यांच्या त्यांच्या भागातला जे काही अडचणी असतील, त्यांच्या ज्या काही लोकांच्या अपेक्षा असतील त्या पूर्ण करण्यासाठी भविष्यामध्ये काम करतोय, करणार आहे. मी या निमित्ताने एवढंच सांगेल, आता काय तो डायलॉग डिक्लेअर करणं काय बरोबर नाही. काय ये तो सिर्फ झाकी है. हा ठीक आहे, जे काय असेल ते आता आपण शिवाजी आप्पा खांडेकर आणि सोमनाथजी आहिरे यांचा आपण सर्वजण स्वागत करूया, त्यांचा प्रवेश करूया आणि आपण सर्वजण त्यांना सामावून घेऊ.
गुढीपाडव्याच्या निमित्ताने ahmednagar येथे प्रोफेसर चौक ते पारिजात चौक येथे शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पारंपरिक वेशभूषेत सहभागी झालेल्या नागरिकांना विद्यमान खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी गुढीपाडवा आणि हिंदू नूतन वर्षाच्या शुभेच्छा दिल्यात. या प्रसंगी बोलताना सुजय विखे पाटील यांनी सांगितलं की मागील दहा वर्षाच्या काळात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाला दिशा दिली असून हा केवळ ट्रेलर आहे, पूर्ण पिक्चर अजून बाकी आहे. येणाऱ्या काळात मोदींच्या माध्यमातून भारत आर्थिक महासत्ता म्हणून उदयास येईल. भारतातील जनतेने मोदींचे नेतृत्व स्वीकारले असून या निवडणुका केवळ औपचारिकता आहेत. येत्या चार जूनला चारशे पारचे ध्येय सहज गाठता येणार आहे. मोदींच्या माध्यमातून पाचशे वर्षापासून रखडलेल्या प्रभू रामचंद्राच्या मंदिराची निर्मिती झाली, यामुळे देशात हिंदुत्वाचे मोठे बळ आले आहे, असं सुजय विखे पाटील म्हणाले.
मराठवाड्याचे प्रवेशद्वार म्हणून ओळखले जाणारे घोटण येथील भाविकांचे श्रद्धास्थान असलेले मल्लिकार्जुनेश्वर देवाची मानाची काठी आज चैत्र शुद्ध प्रतिपदा या दिवशी या मानाच्या काठीचे ढोल ताशाच्या गजरात असंख्य गावकऱ्यांच्या उपस्थितीत पूजन करून मिरवणूक काढून घोटण येथील काठी ओठा या ठिकाणी या काठीची पूजा करून उभा करण्यात येते. या काठीची पूजा करून आजपासून तेरा दिवस या काठीची पूजा करण्यात येते व तेरा दिवस या गावांमध्ये कुठलाही मांसाहार केला जात नाही, ही या गावाची एक परंपरा आहे. आजपासून तेरा दिवसांची चैत्र शुद्ध त्रयोदशी महावीर जयंतीच्या दिवशी मल्लिकार्जुनेश्वर देवाची यात्रा मोठ्या संख्येने भरते. लोकसभा निवडणुकीच्या मतदानासाठी शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघाची तहसील कार्यालयातील निवडणूक विभागाची यंत्रणा सज्ज झाली आहे. शेवगाव पाथर्डी तालुक्यातील मतदान अधिकारी व कर्मचाऱ्यांसाठीचे रविवारी व सोमवारी असे दोन दिवसीय पहिले प्रशिक्षण पार पडल्याची माहिती प्रांताधिकारी प्रसाद मते, तहसीलदार प्रशांत सांगडे यांनी दिली आहे. लोकसभा निवडणुकीची धामधूम सध्या सुरू असून पारनेर नगर मतदारसंघातील हिवरे बाजार या निवडणुकीतही आपल्या गावाची परंपरा जपणार आहे. या गावात कोणालाही मतदानाची सक्ती केली जात नसून कोणत्याही पक्षाचा पोलिंग एजंट न देता गावकरी उमेदवाराच्या सल्ल्याने पोलिंग एजंटचीच नियुक्ती करतात. हिवरे बाजार ग्रामस्थांच्या वतीने विविध राजकीय पक्षांना आवाहन करण्यात आले असून कोणत्याही मतदाराला मतदानाची सक्ती करण्यात येणार नसून परंपरेप्रमाणे मतदानाच्या वेळी गावकरीच पोलिंग एजंट देणार असल्याचा निर्णय ग्रामस्थांच्या वतीने आयोजित ग्रामसभेत घेण्यात आलाय. jilhyachi khabarbat या बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. हरिश्चंद्रगडाच्या पायथ्याशी असलेल्या कोथळे येथील भैरवनाथ गडावर पर्यटनासाठी आलेल्या पर्यटकांवर मधमाशांनी हल्ला केल्याची घटना रविवारी समोर आली. या हल्ल्यात पुण्यातील कोथरूड येथील तेरा पर्यटक जखमी झाले होते, तर काही जणांना लोणी येथे हलवण्यात आले होते, तर सात जणांना राजूर ग्रामीण रुग्णालयात दाखल केले होते. महाराष्ट्रात राक्षसी कुळातील रामायण काळातील एकमेव गाव असलेल्या दंडकारण्य भगवानगड परिसरातील प्रभू श्रीरामचंद्र आणि सीता मातेच्या पदस्पर्शाने पावन झालेली नांदूर निंबादैत्य गाव आणि या गावाची अनोळखी यात्रा गुढीपाडव्याच्या दिवशी भरली जाते. राक्षी काळातील दैत्याच्या यात्रेदरम्यान पुरणपोळीचा नैवेद्य खाऊन यात्रेला सुरुवात करून पैठणच्या जायकवाडी जलाशयातील कावडीचे पाण्याचा दैत्याला अभिषेक घातला जातो. त्याचबरोबर या नांदूर निंबादैत्य या गावात मारुती पवन हनुमान या नावाची व्यक्ती किंवा वस्तू वापरली जात नाही अशी प्रथा आहे. यामुळे या यात्रेला महाराष्ट्रात अलौकिक महत्त्व प्राप्त झाले आहे.
चोरीच्या गुन्ह्यातील गेल्या नऊ वर्षांपासून फरार असलेल्या आरोपी संगमनेर शहर पोलिसांच्या पथकाने पकडून जेरबंद केलाय. मागील नऊ वर्षांपासून शहर पोलिसांत दाखल झालेल्या गुन्ह्यातील फरार आरोपी प्रशांत बाळासाहेब खरात हा घारगाव पोलिसांच्या हद्दीत असल्याची गुप्त माहिती मिळाली होती. त्यानुसार पथकाने सापळा लावून मोठ्या शितापीने त्यास पकडले. आजपर्यंत तो पोलिसांना अस्तित्व लपवून गुंगारा देत होता. अखेरीस त्याला पकडून गजाआड करण्यास शहर पोलिसांना यश आलंय. कोल्हारघोटी राज्य मार्गावरील राजूर विटा घाटातील वळणावरील पुलाला भगदाड पडले होते. राजूर सार्वजनिक बांधकाम उपविभागाने तत्काळ दखल घेत भगदाड पडलेल्या पूल पाडण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे रस्ता बंद करण्यात आला आहे. तर पुलाच्या नूतनीकरणाचे काम होणार असल्याने वाहनधारक आणि नागरिकांमधून समाधान व्यक्त केलं जात आहे. पारवा पकडण्यासाठी गेलेल्या तरुणाचा श्री काशी विश्वेश्वर मंदिराच्या ओवरीवरून पडल्याने जागीच मृत्यू झाला. ही दुर्दैवी घटना कर्जत तालुक्यातील राशीन येथे सोमवारी घडली. ज्ञानेश्वर पोपट साळवे असं मृताचं नाव आहे. पारव्याला पकडताना पिंटू साळवे याचा तोल जाऊन तो खाली पडला. खाली असणाऱ्या दगडी पायरीवर त्याचं डोकं पडल्याने तो गंभीर जखमी होऊन त्याचा मृत्यू झाला. jilhyachi khabarbat या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.